नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे चाळीसगाव येथे अतुल भाऊ धनगर यांच्या शेतामध्ये. आज नवीन शेळ्यांची गाडी आलेली आहे. ह्या गाडीमध्ये टोटल 97 शेळ्या आहे. त्यामध्ये गाभणी आहे 40 शेळ्या, दुभत्या आहे 30 शेळ्या आणि 12 पिलं आणि फरकडपाटी आहे 15. तरी मित्रांनो, गॅरंटीच्या शेळ्या कुणाला लागल्यास अतुल भाऊ धनगर यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपण त्यांचा कॉन्टॅक्ट डिस्प्लेवरती दिलेला आहे. शेळ्यांची क्वालिटी बघू शकता आपण. शेळ्यांची क्वालिटी एक नंबर आहे. पूर्ण शेळ्या काठीवाडी आहे. मित्रांनो, आपण शेळ्या बघू शकता. एक नंबर कॉलिटीच्या शेळ्या आहे आणि ह्या शेळ्या चाळीसगावमध्ये आलेल्या आहे. तरी कुणाला शेळ्या घ्यायच्या असेल तर आपण अतुल भाऊ धनगर यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही शेळ्या घेऊ शकता. शेळ्या ह्या पूर्ण गॅरंटीच्या असतात. गॅरंटीच्याच शेळ्या अतुल भाऊ धनगर हे आणत असतात आणि ह्या शेळ्या पूर्ण टोटल 97 शेळ्या या अतुल भाऊ धनगर यांच्या गोठ्यावरती आता आलेल्या आहे. जर कुणाला शेळ्या घ्यायच्या असेल तर अतुल भाऊ धनगर किंवा त्यांचे काका यांना तुम्ही कॉल करू शकता. दोघांचा पण नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी बघू शकता, शिंगडी बघू शकता, पगडी बघू शकता. एक नंबर कॉलिटीच्या शेळ्या आहे. आणि अशाच दर म्हणजे 7 दिवसामध्ये त्यांच्याकडे 1-2 गाडी तरी येत असते. त्यांच्याकडे पूर्ण 12ही महिने अशा चांगल्या नामवंत शेळ्या मिळत असतात. काठेवाडी, उस्मानाबादी, राजस्थानी कोणत्या पण शेळ्या लागल्या तर ह्या अतुल भाऊ धनगर यांच्याकडे मिळत असतात. मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी बघा आणि शेळ्या बघू शकता आपण. क्वालिटी तर एकच नंबर शेळ्यांची क्वालिटी आहे. ही शेळी बघू शकता, दुभती शेळी आहे, एक नंबर क्वालिटीची शेळी आहे. हे पण बघू शकता, गाभणी शेळी, दुभती शेळी, हा पूर्ण शेळ्या त्यांच्याकडे चांगल्या क्वालिटीच्या असतात. आणि जर व्हिडिओ पाहून जर कोणी आला असेल तर त्यांना ते स्पेशल डिस्काउंटसुद्धा देत असतात. असं अतुल भाऊ धनगर यांचं काम आहे. तरी हे बघू शकता शेळी आपण, मोठ्या मापाच्या शेळ्या कुणाला पाहिजे असतील, कुणाला नवीन जर चालू करायचे असेल ते पण शेळ्यांना मार्गदर्शनसुद्धा करतात. आणि आपल्यास पिलं जर कुणाला पाहिजे असतील तर पिलं पण यांच्याकडे अवेलेबल असतात. मित्रांनो, पिलं, छोटे पिलं पण यांच्याकडे अवेलेबल असतात आणि गाभणी शेळ्या, फरकड पाठी किंवा दुभत्या शेळ्या ह्या पूर्ण अशा यांच्याकडे मिळतात. तरी कुणास ह्या शेळ्या घ्यायच्या असेल, गाडी बघू शकता आपण, पूर्ण गाडी अशी टच्च भरलेली गाडी आहे. ह्या गाडीमध्ये 97 शेळ्या आहे आणि त्या शेळ्यांमध्ये 40 शेळ्या ह्या गाभणी आहे, 30 शेळ्या ह्या दुभत्या आहे आणि पिला आहे त्यामध्ये 12 आणि फडकर पाटी आहे 15. मित्रांनो, ही गाडी काठेवाडी शेळ्यांची पूर्ण गाडी आहे. ह्या शेळ्या पूर्ण काठेवाडी जंगलातून आलेल्या आहे. आपण बघू शकता, शेळ्या एक नंबर क्वालिटीच्या आहे. हे पिलं पण बघू शकता आपण, ही शेळ्या पिलं बघू शकता आपण. एक नंबर क्वालिटीची शेळ्या आणि पिलं इथे आहे. जर कुणाला घ्यायचे असेल तर आपण अतुल भाऊ धनगर किंवा त्यांचे काका दोघांना पण कॉन्टॅक्ट केव्हाही करू शकता आणि त्यांच्याकडे दर म्हणजे 12ही महिने शेळ्या अवेलेबल असतात. तरी आपणास कुणाला शेळ्या घ्यायच्या असेल तर आपण अतुल भाऊ आणि त्यांचे काका यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. ही गाडी आता शनिवारी आलेली आहे. शनिवारी दुपारच्या नंतर ही गाडी त्यांच्या गोठ्यावरती आलेली आहे. जर कुणाला घ्यायची असेल तर शनिवारी बाजारामध्ये सुद्धा आपण येऊ शकता. अतुल भाऊ यांच्याकडे बाजारामध्ये खूप शेळ्या असतात. तरी आपणास कुणाला शेळ्या घ्यायच्या असेल तर अतुल भाऊला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळ्यांची क्वालिटी तर आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या ह्या असतात त्यांच्याकडे आणि पूर्ण गॅरंटीच्याच शेळ्या त्यांच्याकडे असतात. पूर्ण गॅरंटी हे शेळ्यांची देत असतात. मित्रांनो, शेळ्या बघू शकता आपण, एक नंबर शेळ्या आहेत. धन्यवाद. चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय किसान.